मंडळी होती त्या दिवशी, ती मुख्यमंत्र्यांचीच मंडळी होती.
त्यांनी आज पत्रकार परिषदेत फोटो दाखवले, त्यात आपला एक फोटो आहे.
पत्रकार परिषदेमध्ये आरोप त्यांनी आरोप.
खरं म्हणजे माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण नको त्या विषयाला एवढं महत्त्व देतो आणि दररोज सकाळी 9-10 वाजता एक भोंगा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनतेची दिशाभूल करत असतो आणि त्या भोंग्याला तुम्ही एवढी प्रसिद्धी देतात. आपल्याला सर्वांना माहिती आहे की हा भोंगा जो आहे हा भोंगा भाकरी मातोश्रीची खातो आणि चाकरी माननीय शरद पवार साहेबांची करतो आणि त्याच्यामुळे त्यांच्या पोटामध्ये ते दुःख आहे, मळमळ आहे. यांच्या सगळ्या गोष्टी जर बाहेर आल्या ना जनतेच्या समोर तर यांना तोंड दाखवायला सुद्धा जागा राहणार नाही.
मंत्रालयाच्या 6व्या 7व्या मजल्यावर कायम असते, तसेच वर्षावर देखील कायम असते, असंही ते बोलाले.
त्याला दुसरं दिशाभूल करण्याच्या शिवाय दुसरं काय आहे? दररोज काहीतरी वेडं वाकडं बोलायचं. परंतु आता महाराष्ट्राची जनता या गोष्टींना वैतागलेली आहे, या गोष्टींना जनता महत्त्व देत नाही. ज्या पद्धतीने विकास महाराष्ट्राचा होतो आहे, ज्या पद्धतीने अतिशय लोकप्रिय योजना आणि त्याचं कृतीमधून अंमलबजावणी. बघा, आता हे आधी बोलायचे की हे घटनाबाह्य सरकार आहे, हे बेकायदेशीर सरकार आहे. मग बेकायदेशीर घटनाबाह्य जर सरकार आहे तर त्या सरकारकडे तुम्ही लाडकी बहीण योजनेचे तुम्ही पहिले बोलत होते की 1500 रुपये कसं काय देऊ शकणार आहेत, बरोबर? नंतर तुम्हाला जेव्हा कळालं की आता पायाखालची वाळू आपली घसरते आहे, मग तुम्ही बोलायला लागले की 1500 नाही 10,000 रुपये द्यायला पाहिजे. तुम्ही स्वतः बोलता की 1500 रुपये कसं काय देऊ शकणार आहेत आणि मग तुम्हीच बोलतात की 10,000 रुपये द्यायला पाहिजे. यांना कुठल्या तरी रुग्णालयात ॲडमिट करण्याची गरज आहे.
आता मुख्य चर्चा.
निश्चितपणे येणाऱ्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीने मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये जात आहेत, आपण बघितलं असेल की संभाजीनगरला मागच्या एक 8-10 दिवसापूर्वी मुख्यमंत्री महोदयांचा दौरा झाला, आपल्या धुळे जिल्ह्याच्या साक्रीला मुख्यमंत्री महोदयांचा दौरा झाला, त्याच पद्धतीने नाशिक जिल्ह्यामध्ये पण मुख्यमंत्री महोदयांचा दौरा आहे आणि मालेगावला पण आपले जे 5 कृषी महाविद्यालय पूर्ण झालेली आहेत. तर त्याचं लोकार्पण सोहळ्याला पण मुख्यमंत्री महोदय मालेगावला येतील.
अजितदादांचा दौरा झाला मालेगावला, बहिणींच्या स्वागतासाठी त्यांनी डेट पण फिक्स केली. काय सांगाल त्यावेळेस? बहिणींसाठी पगारासाठी जे पैसा येणार आहे 17 तारखेला त्यांनी सांगितलं, काय सांगाल?
आपल्या सर्वांना ठाऊक आहे, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प, त्यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना की ज्याला महायुतीच्या उपमुख्यमंत्री महोदय आणि पूर्ण मंत्रिमंडळाने समर्थन दिलंय. महाराष्ट्राच्या करोडो बहिणींच्या खात्यावर दर महिन्याला 1,500 रुपये, वर्षाला 18,000 रुपये, साधारणपणे पुढची 5 वर्षे सुद्धा महायुतीचं सरकार येणार आहे आणि म्हणून ही रक्कम लाखामध्ये जाणार आहे. हा सर्व सन्मान निधी बहिणींच्या खात्यावर आपल्याला माहिती आहे, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी 19 तारखेला जे रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनच्या शुभ मुहूर्तावर या महाराष्ट्राच्या करोडो बहिणींच्या खात्यावर हा सन्मान निधी वर्ग करण्याचा निर्णय केलेला आहे.
या योजनेविषयी राऊतांकडून, लाडकी बहीण योजनेविषयी संजय राऊतांकडून.
कोणाकडून? मला वाटतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही संपूर्ण महाराष्ट्राच्या बहिणींनी आणि नागरिकांनी पण याचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलेलं आहे. अशा शुभ कामामध्ये तुम्ही जे नाव घेतलं असे अशुभ नावं घेऊ नयेत असं माझं मत आहे. गद्दार टूचं नायक तुम्ही जे नाव घेतलं आहे भोंगा, तो त्याच्यामध्ये राहील. जसं मी बोललो, गद्दारी त्यांनी तर फार वर्षांपूर्वीपासून केलेली आहे. शिवसेनेचं नाव लावतात, कुंकू शिवसेनेचा लावतात, परंतु चाकरी माननीय शरद पवार साहेबांची करतात आणि त्यांच्या मनामध्ये आजही शरद पवार साहेबांचंच मिशन आहे.